नमस्कार, मी डॉक्टर महेश. आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजना सरकारने एक अत्यंत महत्त्वाकांक्षी योजना आणली. खरं तर निवडणूक डोळ्यासमोर ठेवून आणि निवडणुकीच्या तोंडावरती अशा वेगवेगळ्या योजना येतच असतात आणि लोकांना पैसे वाटण्याचा योजनांच्या माध्यमातून एक नवीन पर्याय या सरकारने तरी शोधून काढलेला आहे. पैसे आधीचीही सरकारं देत होती, परंतु लोकांकडून कामाच्या मोबदल्यात पैसा हे धोरण होतं किंवा कामाच्या मोबदल्यात धान्य हे धोरण होतं. आता मात्र वेळ बदलली आणि आता मात्र फक्त पैसा देणे आणि त्या माध्यमातून मतदारांना आकर्षित करणे याच योजना आपल्याकडे चालू आहेत. अशीच एक योजना लाडकी बहीण योजना आली आणि या योजनेनंतर महाराष्ट्रातील तरुणांनीही आम्हालाही लाडके भाऊ समजा अशी साद मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना घातली आणि तात्काळ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना म्हणजेच लाडके भाऊ योजना आणली. या योजनेअंतर्गत खरं तर तीन महिने मुलांना वेगवेगळ्या नोकरी करण्यासंदर्भातील ट्रेनिंग मिळणार आहे आणि त्यांचं कौशल्य सुधरवून या लोकांना महाराष्ट्रामध्ये रोजगार मिळवून देणार आहेत आणि या संदर्भात त्यांना पैसे देखील मिळणार आहेत. तर अशा प्रकारे आलेली होती ही लाडके भाऊ योजना. आता या योजनेचा पहिला हप्ता दहा सप्टेंबर रोजी या युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत तरुणांच्या खात्यावरती येणार आहे अशी माहितीच मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी दिलेली आहे. एकूण एक लाखाहून अधिक मुलांना हा पैसा द्यायचा आहे असं टार्गेटच सरकारने ठेवलेलं आहे आणि यामध्ये सध्या परिस्थितीमध्ये साठ हजार तरुण जॉईन झालेले आहे, रुजू झालेले आहे, वेगवेगळ्या ठिकाणी ट्रेनिंग घेत आहे. म्हणजे एकूणच या साठ हजार तरुणांच्या खात्यावरती आता दहा सप्टेंबर रोजी पहिला हप्ता जमा होणार आहे. दोन लाखाहून अधिक तरुणांनी सरकारकडे यासाठी रजिस्ट्रेशन देखील केलेलं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये हा आकडा अजून वाढवला जाणार आहे. तर एकूणच काय, लाडक्या बहिणींपाठोपाठ लाडके भाऊ सुद्धा आता खुश होणार आणि त्यांच्या अकाउंटला सुद्धा पैसे येणार. जर आपण याच्यावरती चांगला जर विचार केला तर हे बरोबर की नाही, योग्य की अयोग्य, तत्वांना धरून आहे की नाही, या गोष्टी समजत राहतीलच. ते आम्ही आमच्या वेगवेगळ्या व्हिडिओंमध्ये मांडत असतोच, परंतु सद्य परिस्थितीत तरी युवा वर्ग खुश होणार, लाडके भाऊ खुश होणार. हा व्हिडिओ जर मित्रांनो तुम्हाला माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण जर वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि अजूनही जर आपण आमचं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.